ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. चाचा तनपुरे यांचे कट्टर समर्थक राहुरी नगर परिषदेचे माजी नगरसेवक सुनील पवार यांनी 14 नोव्हेंबर रोजी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये भाजप पक्षामध्ये प्रवेश केला. त्यामुळे आता राहुरी नगर परिषद निवडणुकीसाठी भाजप पक्षाकडनं नगराध्यक्ष पदासाठी सुनील पवार यांचं नाव निश्चित झाल्याची चर्चा तालुक्यात सुरू आहे. सुनील ठकाजी पवार हे अनेक वर्षांपासून रावसाहेब चाचा तनपुरे यांचे कट्टर समर्थक म्हणून मानले जात होते. सुनील पवार हे काही वर्षांपूर्वी रावसाहेब चाचा तनपुरे यांच्या विकास मंडळ गटामधनं नगरसेवक पदासाठी निवडून आले होते. सध्या चाचा तनपुरे यांनी राहुरी नगर परिषद निवडणुकीसाठी आपली भूमिका अद्याप निश्चित स्पष्ट केली नाहीये. राहुरी नगर परिषदेचे नगराध्यक्षपद ST प्रवर्गामधील पुरुषासाठी आरक्षित झालंय. सुनील पवार हे ST प्रवर्गामधील असल्यानं त्यांनी नगराध्यक्ष पदासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. मात्र चाचा तनपुरे गटाकडनं आणि जनसेवा मंडळाकडनं त्यांना चांगला प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे नाराज होऊन अखेर त्यांनी चाचा तनपुरे या गटाला रामराम ठोकला आणि 14 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी लोणी इथे झालेल्या एका कार्यक्रमामध्ये नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये भाजप पक्षात प्रवेश केला. त्यामुळे राहुरी नगर परिषद निवडणुकीमध्ये भाजप पक्षाकडनं नगराध्यक्ष पदासाठी सुनील ठकाजी पवार यांचं नाव जवळपास निश्चित झालंय, अशी चर्चा तालुक्यात सुरू आहे. सुनील पवार यांच्यासह राहुरी येथील अमोल कैलास काशीद तसेच संतोष जगधने, काकासाहेब आडागळे, विकास जगधने, कांतीलाल जगधने, राहुल विजय जाधव, श्रीकांत जाधव, बाळासाहेब काशीनाथ इरुळे, सुधाकर जाधव, आराध्य जाधव तसेच सुहास जाधव, बाबासाहेब जगधने, ओम जाधव, अनिल खांदे, निलेश जाधव यांनी भाजप पक्षात प्रवेश केला आहे. तर याप्रसंगी RR Tanpure तसेच अण्णासाहेब शेटे, विजय धसाळ, भैयासाहेब शेळके, गणेश खैरे, सचिन मेहत्रे, राजेंद्र उंडे, सतीश फुलसौंदर, नयन शिंगी, नारायण धोंगडे, अमोल काशीद, विजय जाधव, अण्णासाहेब येवले, सागर शेटे, सचिन जाधव, अनिल कवडे, संतोष येवले, कांतीलाल जगधने, रवी येवले, अजित डावखर, बाळासाहेब इरोले, सुजय काळे, राम शिंदे, अरुण डवले आदी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. मनोज साळवे, सी 24 तास, राहुरी.